एक एक दीड महिन्यात आपण ते काम चालू करू, ही माझी गॅरंटी तुम्हाला.
पुढचा पावसाळा चांगला जावा.
हा, पुढचा पावसाळ्यात तुम्हाला चिखल लागणार नाही, याची गॅरंटी. मोहा शब्द आहे तुम्हाला.
कारण कसं मुला
आणि नाल्या झाल्या पाहिजे सर, आम्हाला पाणी
नाही, नाही, ऐका की तुमचं व्यवस्थित करून देतो.
बस बस तेवढं.
कारण तुमचा रोड असा आहे, याचं पाणी खाली काढायला लागतं, याच्या नाल्या काढून लेवल करायला लागते आणि रस्ते करायला लागतात. आता हे रस्ता म्हणला ते मेन रस्ता की हा रस्ता? हा, मग ते मेन रस्ता आपण घेऊ तर आपण दलित वस्तीमध्ये पैसे निधी येते त्याला टाकून देऊ आपण पहिला निधी.
आम्ही तर ऐकले साहेब, इकडून रस्ता बंद करणार.
आता काय नका.
रस्त्याचा प्रश्न झाला सॉल्व, नालीचा प्रश्न जिकडे उतार आहे तिकडेच पाणी जाईल, आणि समोरचे जाऊ दे नाही गेले तर आम्ही काय करू शकणार नाही.
नाही, ते आम्ही पंचायतमध्ये सांगू सर.
असं आहे.
नाही, समोरचं आम्ही करता काय करायचं?
पैसे टाकून देतो निधी, आता ते समोर जाणारे जाऊ देतील न जाऊ देतील काही भरोसा नाही.
नाही, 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 ते आम्ही करता करता ते करता.
पण हा ते समजायचं आहे.
अगोदर ऐका, आपल्या समस्या, आपल्या गरजा त्यांनी इथे येऊन प्रत्यक्ष पाहून ऐकून घेतलेल्या आहेत, समजून घेतलेल्या आहेत आणि त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे, दीपावलीच्या नंतर पुढचा पावसाळा तुम्हाला चिखलामध्ये चालता येणार नाही.
100%
करून देतो.
नाही, नाही, खरं आहे सर.
शब्द दिलेला आहे आणि एक पाण्याचा बोरवेल सुद्धा करून देतो म्हणून म्हणलेला आहे. तुम्ही जिथं दाखवाल तिथे त्यांनी बोरवेल मारून
बोरवेल मी उद्या मारून देतो, बोरचं काय नाही.